जय श्रीरामाच्या जयघोषाने अंबाजोगाईतून निघालेल्या श्रीराम अक्षता कलश शोभा यात्रेने शहरवासियांचे लक्ष वेधले. पारंपरिक पेहरावात सहभागी झालेले महिला व पुरुष, ठिकठिकाणी होणारी पुष्पवृष्टी, घरासमोरील रांगोळ्या, जेसीबीद्वारे फुलांची उधळण व ढोल ताशांचा गजर, भजनी मंडळात भक्तिभाव, फटाक्यांची आतिषबाजी असा सर्वांचा अनोखा संगम साधत मंगळवारी सकाळी अंबाजोगाई शहरातून ही भव्य शोभायात्रा निघाली. भटगल्ली येथील पाटील चौक येथे श्रीराम मंदिराचे मठाधिपती श्री गदाधर बुवा रामदासी, श्रीराम रामदासी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखीचे पूजन करून शोभायात्रा मार्गस्थ झाली. ही शोभायात्रा पाटील चौक, रविवार पेठ, खडकपुरा, कुत्तरविहीर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बस स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुरुवार पेठ, मंडी बाजार मार्गे परत ही शोभायात्रा श्रीराम मंदिरात पोहोचली. श्रीराम मंदिरात अयोध्या येथे आलेल्या कारसेवकांचा सन्मान गदाधरबुवा रामदासी, प्राध्यापक डॉक्टर शरद हेबाळकर, शरयू हेबाळकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शोभायात्रेत शहरातील महिला व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. अंबाजोगाईतून निघालेल्या श्रीराम अक्षता कलश शोभायात्रेत अंबाजोगाई शहरातील बसस्थानक परिसरात येताच ऑटो युनियनच्या वतीने शोभायात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर शहरात ठिकठिकाणी नागरिकांनी आपापल्या घराच्या छतावरून शोभायात्रेवर पुष्पवृष्टी केली. अंबाजोगाई शहरातील स्वामी विवेकानंद विद्यालय व खोलेश्वर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शोभायात्रेत सहभाग नोंदविला. अनेक विद्यार्थ्यांनी श्रीराम, लक्ष्मण व सीता असे वेश परिधान केले होते. या विद्यार्थ्यांनी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. अंबाजोगाईत निघालेल्या श्रीराम अक्षता कलश शोभायात्रेस शहरवासियांनी ठिकठिकाणी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. या यात्रेसाठी पोलिसांच्या वतीनेही कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरातील सर्व सामाजिक संस्था, सर्व गणेश मंडळे व धार्मिक मंडळांचाही यात सहभाग होता. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
बजरंगी बजरंगी.
सियावर रामचंद्र की जय! सियावर रामचंद्र की जय! जय श्रीराम!
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय जय श्रीराम! पवन सुत हनुमान की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
कुठं गायब आहे की कुठं वेगळी हा?
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! सियावर रामचंद्र की जय! जय श्रीराम!
चला, जय श्रीराम.
श्रीराम.
राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव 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 राजा राम पतित पावन सीताराम.
सिया रामचा रामचंद्र की
आता चौक.